नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण भटुरे आणि छोले मसाला बनवणार आहे, हॉटेलसारखा चमचमीत छोले अगदीच टेस्टी होणार आहेत. भटुरे तर किती फुलल्यात आणि फुगल्यात बघा, टम बघता क्षणी वाटेल आपण किती खावंस असं ही आपली हॉटेलसारखी छोले भटुरेची भाजी होणार आहे. इथे मी छोले घेतलेत एक वाटी, स्वच्छ धुवून घेतले निवडून आणि चार पाच तास मी भिजत घातलं होतं रात्रीच. अशा पद्धतीने भिजले तर एका छोले दोन तुकडे होते, असं चांगलं भिजून घ्यायचं. आता आपण कुकरमध्ये घालूया. याच्या पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. छोले शिजताना थोडंसं मीठ घालायचं, छोल्याला आणखी चव येते त्याच्यात. आता आपण एक पुडगी बांधून घ्यायची, म्हणजे गाठ मारून घ्यायची. चहा पावडर एक चमचा घेतले, एक दालचिनीचा तुकडा, एक चार लवंगा घेतल्या त्या अशी गाठ मारून कपड्यात कॉटनच्या ठेवायचं, म्हणजे टेस्ट भाजीत छान उतरते आणि कलर पण छान येतोय चहा पावडरीमुळं. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि पाच शिट्ट्या काढून घेऊया. शिट्ट्या होत्या त्या आपण कुकर शिजतोय तोवर आपण इकडं भटुऱ्यासाठी पीठ मळून घेऊया. एक वाटी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि एक वाटी मैदा घेतला आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे, असा बारीक रवा घ्यायचा. एक चमचा तेल घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, एक अर्धी वाटी दही घालूया आपण. ताजं फ्रेश दही घ्यायचं. सर्व पिठाला चोळून घ्यायचं असं. पिठाला आपल्या सर्व व्यवस्थित चोळ्यामुळं आपलं भटुरं छान होतात आणि फुगतात टम. अशा पद्धतीने बघा मोठं वळते त्याची. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहे, घट्ट असं गोळा. जास्त पण घट्ट गोळा मळायचा नाही, थोडंसं सैलसर मळायचं आणि तेल लावून ठेवायचं. बाउलमध्ये ठेवूया आपण. एक कॉटनचा कपडा ठेवायचा झाकून वल्ला करून. एक दहा पंधरा मिनिट आपण पीठ मुरण्यासाठी ठेवूया. आपण आता मसाला बनवून घेऊया भाजीसाठी. एक दालचिनीचा तुकडा, लवंग चार घातले, दोन तीन मिरची हिरवी घातले, एक मोठा चमचा जिरे घेतले, तर दोन चमचे मी धना घेतले. आता एक बडीशेपचा, आता आपण बडीशेप घेतली. कुकर झाला आपला थंड करून घेतलाय मी झाकण काढून. आता आपलं चणं शिजलेत का बघूया. चणं चांगले व्यवस्थित शिजलेत बघा पूर्णासारखं असं. आता ती पुडगी काढून घेऊया आपण. कुकर अजून गरम आहे.
बघा आपल्या चण्याला कलर पण छान आलाय. थोडंसं मी चणं काढून घेते एक चमच्यावर. आपल्या ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतोय, आपण बारीक करून घालणार आहे. आता इकडं कढाई ठेवले गरम करायला. दोन चमचे मोठे तेल ओतून घेतले मी. दोन तेजपत्तीची पानं घालूया आपण. एक चमचा जिरं घालूया. अद्रक लसणाची पेस्ट घालूया. चांगले तेलात परतून घ्यायची अद्रक लसणाची पेस्ट, कच्चा पण निघून जातोय. आता दोन मोठं कांदा मी चिरून घेतले तसं बारीक कट करून ती घालूया. कांदा चांगला परतून घेऊया ब्राऊन कलर येस्तोर. अशा पद्धतीने एकसारखा हलवत राहायचं सोनेरी कलर येस्तोर कांद्याला. दोन टमाटो घेतले ती मी, ती घातले बारीक करून. टमाटो पण चांगले परतून घेऊया आपण. ही चणा मी काढून घेतले, तर आता बारीक करून घेते मी. छोले मसाला घालूया आपण एक चमचा. आपण आता घरी बनवलेला मसाला घालूया एक चमचा मोठा. आणि सगळं मसाला तेलात परतून घेऊया आपण. एक चमचा बेडगी पावडर घालूया कलरसाठी, ह्यांना कलर छान येतोय भाजीला आपल्या. सर्व तेलात मसाला आपण परतून घेणार आहे तेल सुटूपर्यंत. आता ही बारीक करून घेतलेले चणं घालूया. हे ना भाजीला आपल्या टेक्स्चर येते ग्रेव्हीला. सर्व तेलात परतून घ्यायचं. आता ही चणं घालूया, कुकरमधून काढून घेतलेत मी. चण्याचं पाणी पण आहे त्याच्यामध्ये, ते सर्वच ओतायचं आपण. तुम्हाला तुमची ग्रेव्ही जास्त पाहिजे तर अजून तुम्ही गरम पाणी करून ओतू शकता, पण एवढ्याशी बास होते, मी जास्त नाही करत. ही चिंच मी भिजू घातली होती गरम पाण्यात, तिचा कोळ घाले शोधून. चिंच घातल्यामुळं आपल्या चणा मसाला खूप टेस्टी येते. एक थोडासा गूळ घाले, चिंचेचा गूळ घातल्यामुळे गूळ गूळ घातल्या बॅलन्स होते, आंबट गोड तिखट छान अशी चव येते.
आता चवीपुरतं मीठ घालूया. पण चणा शिजताना पण मीठ घातलं होतं म्हणून बेतात घालायचं. एक मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित. आता कोथिंबीर घालूया. खूप मस्त अशी टेस्टी भाजी होणार आहे बघा. दिसायला तर खूप सुंदर दिसते. टेक्स्चर बघा तुम्ही, दाटसर झालंय. जास्त पण पातळ नसते, जास्त घट्ट सुकी नसते, अशी चणा मसाला असतो छान सरबरीत. कस्तूर मेथी घाले, मी ही घरीच बनवलेली कस्तूर मेथी गेल्या वर्षी, पण सुगंध अजून हाय असा राहिला आहे कस्तूर मेथीचा. अशी बारीक हातावर चोळून घालायची. ही तडक्या पॅनमध्ये मी एक चमचा बटर घेतलं होतं गरम करून, त्यात आल्याच काप करून मी घातले तर आणि आपण एक तडका देऊया भाजीला. असा वरून तडका दिला छान लागते भाजी. बघा काय भाजी झाली, खूप सुंदर. आता भटूर बनवून घेऊया आपण. आता पीठ चांगलं भिजलंय आपलं, मुरलंय. थोडंसं असं मळून घ्यायचं. आता आपण अर्ध पीठ घेऊया ह्यातलं. असं हातावर प्रेस करायचं, अंगठ्याच्या आणि बोटाच्या मध्ये धरून असं गोल गोल फिरवत राहायचं. आपोआप हा असा गोळा येतोय बघा. अजिबात चिराबिरा काही जात नाही त्या. जास्त गोळा करत बसायची गरज नाही. अशा पद्धतीने गोल गोल केलं का गोळं निघतात आपलं आपोआप. आता आपण पिठावर नाही लाटायचं, असंच तेलावर लाटायचं. थोडंसं तेल लावून घेऊया आपण बरंच फिरवून पळपुटाला नाही पिठाला या गोळ्याला, आणि थोडंसं बेलण्याला लावूया तेल. हात पुसून घ्यायचं असं, एकसारखं लाटायचं, पलटी नाही करायचं. तर सर्व बाजूना इकडून तिकडून लाटून घ्यायचं व्यवस्थित. भटुरं चांगलं टम्म फुगते. आता तुम्ही अशा पद्धतीने पाहुणं घरी आलं तर तुम्ही बनवू शकता. लगेच चटपटीत अशी भाजी आणि भटुरं होते. आता एकतीस डिसेंबरला मैत्री मैत्रिणीचं आपलं बेत आपण असा बनवायला करू शकताय. तर तेल ठेवले मी गरम करायला. अशा पद्धतीने भटूर लाटून घेतलं ना, असं सोडायचं दोन्ही हाताने धरून. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, थंड तेलात नाही सोडायचं, गरम झाल्यावरच सोडायचं. आणि असं झाऱ्यानं थोडं थोडं वर तेल असं शिंपडायचं. वरली बाजू पण छान आपली फुगते. बघा भटुरा टम फुगायला लागला कसा. अजिबात सोड्याचा वापर केला नाही का, काही इनो नाही, काही नाही. साध्या सोप्या पद्धतीने भटुरं बनवले तर खूप छान झाले तर टम फुगलेत बघा.
अलटून पलटून घ्यायचं अशा पद्धतीनं.
Data source. So can can you actually uh, use
तुम्ही पण बनवा एकतीस डिसेंबरला छोले भटुराचा बेत. आता तळला आपण भटुरा काढून घेऊया ते नितळून. असाच मी दुसरा पण बनवून घेते याच पद्धतीने.
Then it will not be very static.
असाच एकसारखा लाटून घ्यायचा.
Right? So at least you can my uh,
तर मी पलटी केलं तर त्याच बाजून लाटून घेते
not the
आणि तळून घ्यायचं. असं सोडायचं अलगद दोन्ही हातानं.
Not a very
हा पण कसा फुगा लागला टंब बघा.
Say maybe this data I will respond, you know, whatever you show me, right?
आता पलटी करून घ्यायचा.
Instead, it would be
इतकं बटर फुगत्यात की ती पलटीसुद्धा व्हायला होत नाहीत, असं इतकं बटर फुगत्यात.
Yeah.
टम्म निसतं
So that is something we
काढून घेऊया.
And uh,
आता ताटामध्ये आपली छोलेची भाजी, दोन भटुरं घालूया, छोलेची भाजी घालूया,
about exploration.
साईडला कांदा ठेवे.
But let's try also so
तुम्ही पण या टेस्ट करायला छोले मसाला आणि भटुरे. काय दिसते बघा भारी, वाह काय खूप सुंदर टेस्ट पण अप्रतिम आहे याची. एका हाताने सहज हे भटूर तुटतात बघा, अजिबात दुसरा हात लावायला लागत नाही, खुसखुशीत झाल्यात. आणि तासभर ठेवलं तर दिवसभर तर टम्म फुगलेला राहणार आहे ते भटुरे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.